जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की नेहमी मनाला प्रसन्न ठेवा आणि नेहमी आनंदित राहा. समर्थ म्हणतात की बघा म्हणले आपल्या भूतकाळामध्ये जे काही चांगल्या घटना घडलेल्या आहेत, चांगले क्षण आपल्या आयुष्यातून गेलेले आहेत, त्या प्रत्येक क्षणाचा, त्या प्रत्येक घटनेचा आपल्याला आठवण करून आपल्या मनाला प्रसन्न आणि आनंदित ठेवता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आपण जर भूतकाळामध्ये एखादी वाईट घटना घडली किंवा वाईट जर काळ असेल तर त्याचाच विचार करत राहिलो तर आपलं मन हे उदास होणार आहे आणि आपल्या मनामध्ये नेहमी नकारात्मक विचार येणार आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नेहमी मनाला प्रसन्न ठेवा, नेहमी आनंदित राहा आणि भूतकाळामध्ये जे काही चांगले क्षण गेले आहेत त्याचा त्याची आठवण करून नेहमी आनंदित राहावा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की प्रार्थना आणि ध्यान थोडा वेळ तरी आपल्याला केला पाहिजे. प्रार्थना आणि ध्यान थोडा वेळ तरी दिवसभरामध्ये आपल्याला केला पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा म्हणले समर्थ, प्रार्थना केल्यामुळे परब्रह्म आपल्या मनातला ऐकतो. प्रार्थना केल्यामुळे परब्रह्म आपल्या मनातला ऐकतो आणि ध्यान केल्यामुळे परब्रह्माचा आवाज आपण ऐकतो आणि ध्यान केल्यामुळे परब्रह्माचा आवाज आपण ऐकतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की दिवसातले चोवीस तास आपल्याला मिळालेले आहेत, त्यापैकी एक तास तरी परब्रह्मासाठी आणि त्या प्रार्थनेसाठी, त्या ध्यानासाठी आपल्याला देता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की जीवनामध्ये बरेच लोक आपल्याला भेटतात, जीवनामध्ये आपल्या आयुष्यामध्ये बरेच लोक येतात, कोणी काहीतरी शिकवून जातं तर कोणी काहीतरी अनुभव देऊन जातं, कोणी काहीतरी धडा शिकवतं तर कोणी काहीतरी आपला फायदा करून घेतं, तर कोणी कसं जगायचं शिकवतं तो तर कोणी कसं वागायचं शिकवतं, असं बऱ्याच वळणावर बरेच लोक आपल्याला भेटतात असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की त्र्याऐंशी लक्ष नऊशे नव्याण्णव योनीतून आपल्याला थोडं थोडं पुण्य कमवून आपल्याला मनुष्य जन्म मिळाला आहे, तर या मनुष्य जन्माचा आपल्याला सार्थक करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि मृत्यूनंतरही आपलं नाव निघालं पाहिजे असे आपल्याकडून कर्म घडली पाहिजेत असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की आपली आर्थिक स्थिती किती जरी उत्तम असली तरी, समर्थ म्हणतात की आपली आर्थिक स्थिती किती जरी उत्तम असली तरी जीवनाचा आनंद घेण्यासाठी मानसिक स्थिती उत्तम असावी लागते. समर्थ म्हणतात की आपली आर्थिक स्थिती किती जरी उत्तम असली तरी जीवनाचा आनंद घेण्यासाठी आपली मानसिक मानसिक स्थिती ही उत्तम असावी लागते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की जर जीवनात समस्या आल्या असतील तर काळजी करू नका. समर्थ म्हणतात की जर जीवनामध्ये समस्या आल्या असतील तर काळजी करू नका. दुसऱ्यांच्या दुसऱ्यांच्या समस्या आपल्यापेक्षाही किती जास्त आहेत, दुसऱ्यांच्या समस्या आपल्यापेक्षा किती जास्त आहेत याचा विचार करून आपल्या समस्या त्याच्यापेक्षाही कमी आहेत याचा विचार केला पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की देव देऊन पण बघतो आणि घेऊन पण बघतो. परब्रह्म ईश्वर हा देऊन पण बघतो आणि घेऊन पण बघतो. म्हणून परब्रह्माला प्रत्येक प्रत्येक वळणावर आणि प्रत्येक आनंदाच्या क्षणी त्याला आपल्याला धन्यवाद बोलता आलं पाहिजे आणि त्याची सतत आपल्याला आठवण करता आली पाहिजे. मग आपण जेवण करताना असो, आपण कपडे खरेदी करताना असो किंवा एखाद्या आनंदाच्या क्षणी असो, प्रत्येक क्षणाला त्या परब्रह्माची आठवण आपल्यामध्ये झाली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं.
समर्थ म्हणतात की माणूस ज्यावेळेस चुका करतो, समर्थ म्हणतात की माणूस ज्यावेळेस चुका करतो आणि चुकीचे कर्म करतो त्यावेळेस पुढे मागे डावीकडे उजवीकडे सगळीकडे बघतो, त्यावेळेस पुढे मागे डावीकडे उजवीकडे सगळीकडे बघतो, पण चुकीचे कर्म करताना आणि चुकीचे काम करताना मात्र आपला अंतरीचा आत्मा आणि परमेश्वर मात्र बघत नाही. आपला अंतरीचा आत्मा आणि परमेश्वर मात्र बघत नाही. त्याला वाटते की मी चुकीचे कर्म करतोय, मला कोणीही बघत नाही, पण ज्याच्या दृष्टी खालून गेले ऐसे काहीच नाही उरले असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की चुकीचे कर्म करताना आपल्या अंतरीचा आत्मा आणि परमेश्वर बघता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की ईश्वरावर विश्वास लहान बाळासारखा करा. समर्थ म्हणतात की परब्रह्मावर ईश्वरावर विश्वास हा लहान बाळासारखा करा. आणि जसं म्हणले समर्थ, लहान बाळ आपली आई दिसली की पूर्णपणे धावतं, आपलं एकवट आपलं पूर्णपणे शक्ती पणाला लावतं आणि त्या आईकडे धाव घेतं आणि त्याला पूर्णपणे आईकडे झेप घेतो आणि त्याला माहिती असतं की आपली आई उचलून घेणार आहे आणि त्याला पूर्णपणे विश्वास असतो की आपली आई काही जरी झालं तर आपल्याला काही होऊ देणार नाही, खाली पडू देणार नाही, आपल्याला जखम होऊ देणार नाही, ती आपल्याला उत्तमाची काळजी घेणारच आहे असं त्या बाळाला आपल्या आईवर पूर्णपणे विश्वास असतो. तसं समर्थ म्हणतात की आपलं परब्रह्म ईश्वर ही आपल्यासाठी आईच आहे आणि त्या परब्रह्मावर ईश्वरावर त्या आईसारखाच आपल्यालाही पूर्णपणे विश्वास ठेवता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की पैशाचा अहंकार आला असेल तर, पैशाचा जास्तीत जास्त आपल्याला अहंकार असेल तर आला असेल तर आपल्याला एक वे एक वेळ स्मशानभूमीत जाऊन तिथली सगळी काही अवस्था बघता आली पाहिजे. कारण पैशाचा अहंकार जरी आला तर तो पैसा आपण वरती घेऊन जाऊ शकत नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की परमेश्वराचा परब्रह्माचा आशीर्वाद पाहिजे असेल तर भुकेलेल्या प्राण्यांना आपल्याला अन्न देता आलं पाहिजे. परमेश्वराचा आशीर्वाद आपल्याला पाहिजे असेल तर भुकेलेल्या प्राण्यांना आपल्याला अन्न देता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की सेवा सगळ्यांची करा पण आशा मात्र कोणाचीही करू नका. समर्थ म्हणतात की सेवा सगळ्यांची करा पण आशा मात्र कोणाचीही करू नका. ईश्वर त्याचं फळ आपल्याला नक्कीच देतो. ईश्वर मात्र सगळं काही बघत असतो की आपण कोणाची सेवा करतोय, आपण कुठलं कर्म करतोय, आपण सत्कर्म करतोय का, आपण काय करतोय, सगळं काही परब्रह्म बघत असतो. म्हणून समर्थ म्हणतात की सेवा सगळ्यांची करा पण आशा कोणाचीही करू नका. ईश्वर त्याचं फळ आपल्याला कधी ना कधीतरी नक्कीच देतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. कारण बघा म्हणले समर्थ, लहानपणी आपल्याकडे शक्ती असते, वेळ असतो पण पैसा नसतो. लहानपणी आपल्याकडे शक्ती असते, वेळ असतो पण पैसा नसतो. तर तरुणपणी तरुणपणी शक्ती असते, पैसा असतो पण आपल्याकडे थोडा सुद्धा वेळ नसतो. तरुणपणी शक्ती असते, पैसा असतो पण आपल्याकडे थोडा पण वेळ नसतो. आणि म्हातारपणी मात्र म्हातारपणी मात्र वेळ असतो, पैसा असतो पण शक्ती नसते. म्हातारपणी मात्र वेळ असतो, पैसा असतो पण शक्ती नसते. म्हणून समर्थ म्हणतात की जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या आणि जीवन हे आनंदमय बनवा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ आपल्याला एक सुंदर असे बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक मोठासा शेटजी राहत होता.
आणि त्याला उंट खरेदी करायचा होता. त्यामुळे तो एका एका व्यापाऱ्याकडे गेला, उंट विकणाऱ्या व्यापाऱ्याकडे गेला आणि शेटजी आणि त्याचे नोकर दोघंही उंट आणण्यासाठी गेले. त्यावेळेस त्यांनी उंटाचे पूर्णपणे व्यवहार केले आणि उंट कितीला काय ते काही त्यांनी पैसे ठरवलेले होते ते शेटजींनी पूर्णपणे त्या <clears throat> उंट विकणाऱ्याला दिले. त्यावेळेस ते उंट घेऊन तो शेटजी आणि त्यांचा नोकर आपल्या घरी आले. त्यावेळेस शेटजीने त्या आपल्या नोकराला सांगितलं की या उंटाला पूर्णपणे तू आंघोळ घाल, ह्याला स्वच्छ कर, तोपर्यंत मी माझी कामं उरकून घेतलो घेतो. त्यावेळेस नोकराने पूर्णपणे उंटाला आंघोळ घालायचं ठरवलं आणि उंटावरचे जे काही कपडे वगैरे असतील ते सर्व पूर्णपणे काढले आणि तो नोकर त्या उंटाची पूर्णपणे स्वच्छ असं आंघोळ घालत होता. त्यावेळेस बघा म्हणले त्या नोकराला त्या उंटाचा जो उंच भाग असतो त्या ठिकाणी त्याला एक पिशवी पिशवी अडकवलेली दिसलेली, पिशवी गळ्यामध्ये एक होती असं त्याला दिसलं. त्यावेळेस त्याने बघितलं की यामध्ये नेमकं काय आहे, ही कसली पिशवी आहे. त्यावेळेस नोकराने ती पिशवी काढली, गळ्यातील त्या उंटाची उंटाच्या गळ्यामध्ये जी पिशवी होती ती पिशवी काढली आणि आत बघतो तर काय, आतमध्ये सोन्याचे शिक्के होते, सोन्याची नाणी होती. आणि त्यावेळेस मात्र ते नोकर आपल्या शेटजीकडे गेला आणि शेटजीला म्हणाला, अहो शेटजी बघा म्हणले या थे या पिशवीमध्ये या पिशवीमध्ये शंभर असे सोन्याची नाणी आहेत आणि आणि ही कुणाची आहेत मला माहिती नाही. मी ज्यावेळेस उंट धुवायला लागलो त्यावेळेस मला ही नजरेला पडली, मला दिसली आणि म्हणून ती मी पिशवी काढली आणि हरकत नसेल तर तुम्ही पन्नासची पन्नास नाणी घ्या, मी पन्नास नाणी घेतो आणि आपलं भाग्य उजळे, आपण भरपूर श्रीमंत होऊ, कोणालाही कळणार नाही, आपण ही चोरीही केलेली नाही, उंट आपण खरेदी करून आणलेला आहे आणि त्या उंटाच्या गळ्यातच होतं, आपण तर काही चोरी केलेली नाही तर मग कशाला आपण घेऊया ना. त्यावेळेस ते शेटजी म्हणाले, नाही, परधन पापाय, आपण ही वस्तू घ्यायची नाही, ही ज्याची वस्तू आहे, ज्याचं हे धन आहे त्याला आपण परत केलं पाहिजे. त्यावेळेस नोकरांनी आपल्या शेटजीला खूप विनंती केली की अहो त्याला माहिती नाही, आपल्या नशिबानं आपल्याकडे आलेला आहे तर आपण घेऊया. पण शेटजी मात्र शेटजी मात्र प्रामाणिक होते. ते म्हणाले, नाही, मी आत्ताच्या आत्ता त्या व्यापाराकडे जातो आणि ही पिशवी त्याला देऊन टाकतो. त्यावेळेस बघा म्हणले समर्थ शेटजींनी ती पिशवी घेतली आणि त्या व्यापाऱ्याकडे गेले आणि त्या व्यापाऱ्याला म्हणाले, अहो ही तुमची पिशवी, तुमच्या तुमचा जो उंट होता तो तुम्ही आम्हाला विकलेला आहे, त्या उंटाच्या गळ्यामध्ये ही पिशवी होती, तरी कृपा करून ही तुमची पिशवी घ्या आणि मला ही दिसली होती म्हणून मी तुम्हाला आणून दिलो. त्यावेळेस मात्र त्या व्यापाऱ्याला खूप आनंद झाला की एवढा एवढं खूप व्यक्ती किती चांगला आहे आणि कोणी जर असलं तर दिलं पण नसतं, पण ह्या व्यक्तीने मात्र उत्तमाचं मला आणून दिलं. आणि त्यावेळेस मात्र ते व्यापाऱ्याने त्यातले दोन शिक दोन सोन्याचे नाणे त्या शेटजीला देण्यासाठी काढले आणि शेटजीच्या हातावर ठेवले. त्यावेळेस शेटजी म्हणाला, नको, मला ही नाण्याची काहीच गरज नाही, अगोदरच माझ्याकडे दोन खणखणीत नाणी आहेत.
त्यावेळेस मात्र त्या व्यापाऱ्याला खूप राग आला आणि तो व्यापारी म्हणाला, अहो तुम्हाला काही कळतं का नाही? तुम्ही किती किती तुमच्याकडे लालच आहे आणि मला न विचारता तुम्ही माझ्या या पिशवीतली दोन नाणी घेतली, एवढंही तुम्हाला कळत नाही, लोकांचं धन आहे, विचारून घ्यावं. त्यावेळेस मात्र ते शेटजी म्हणाले व्यापाऱ्याला, तुमची जी नाणी होती ती तुम्ही मोजा. त्यावेळेस त्या व्यापाऱ्याने आपली नाणी मोजायला सुरुवात केली तर नाणी बरोबर शंभरच होती. त्या पिशवीमध्येही व्यापाऱ्याने शंभरच नाणी ठेवलेली होती. त्यावेळेस त्या व्यापाऱ्याला आश्चर्य वाटलं की शंभर नाणी आहे तशी आहेत, अठ्ठ्याण्णव पाहिजे होती पण शंभर आहे तशी आहे, म्हणजे या शेटजींनी नाणी घेतलेलीच नाही. त्यावेळेस तो व्यापारी म्हणाला, अहो तुम्ही तर नाणी घेतलेली नाही, तर नाणी घेतली असं कसं तुम्ही म्हणाला? त्यावेळेस तो शेटजी म्हणाला, माझ्याकडे उत्तम आणि खणखणीत नाणी दोनच आहेत, ती म्हणजे माझा प्रामाणिकपणाचं एक नाणं आणि दुसरं म्हणजे माझा आत्मसन्मान हे दुसरं नाणं. हे दोन नाणं मी आयुष्यभर कधीही सोडणार नाही. त्यावेळेस मात्र व्यापाऱ्याला त्याचा खूप अभिमान वाटला आणि त्यावेळेस व्यापाऱ्याने त्या शेटजीची पाय धरून माफी मागितली. मग समर्थ म्हणतात या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की किती जरी आपल्या समोर धन आलं, वैभव आलं, तरीही तरीही लोभ आणू नका, कारण हे विषय आपल्याला एवढं घातक करतात आणि ते घ्या आपल्याला एवढं भारी होतात की आपण ते धन वैभव घेतो पण पुन्हा मात्र ते फेडणार फेडावंच लागतं. त्यावेळेस मात्र आपल्याला खूप त्रास होतो. म्हणून समर्थ म्हणतात की परधन पापाय पडली वस्तू घेऊ नये, वाट पुसल्यावर जाऊ नये. जसं तो शेटजीने आपला प्रामाणिकपणा आणि आपला आत्मसन्मान सोडला नाही, तसं आपण ही मृत्यू येईपर्यंत आपला प्रामाणिकपणा आणि आपला आत्मसन्मान सोडायचा नाही. कष्टाने जे मिळेल तेच खायचं आणि जास्त जास्त काळा पैसाही घ्यायचा नाही, कोणाची फसवणूकही करायची नाही आणि कोणाची चोरीही करायची नाही. जेवढं कष्टाने कड जातं तसं इतर मार्गाने पैसा मिळवलेला कड जात नाही, संसार सुखाचा होत नाही, त्रास वेदना दुःख येतात असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की किती जरी त्रास झाला तर कष्टाचीच आपल्याला भाकरी खाता आली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.